तुमच्या दुकानात जर तुमच्या कस्टमरांची गर्दी करून घ्यायची असेल तर आजचा व्हिडिओ तुमच्या कामाचा. का बरं? कारण की सिल्क साड्या आपण बघणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये, ज्या तुम्हाला अजमेरा फॅशन खूप स्वस्त देतं. किती स्वस्त, जे तुम्ही चांगल्या मार्जिन मध्ये सेल करू शकता, हो की नाही? कारण की बरेच लोक अजमेरा फॅशन मध्ये जातात आणि थोडासा प्रॉडक्ट घेऊन जातात आणि म्हणतात की आम्हाला जास्तीत जास्त बेनिफिट पाहिजे. ते कसं शक्य आहे? कारण की अजमेरा फॅशन कमी इन्व्हेस्टमेंट आणि मोठा नफा करून देतं. तर चला आपण बघूया. सिल्क साड्या बघण्याची एक्साइटमेंट तुमची वाढली असेल तर व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे व्यवसाय मराठी या पेजवर. मी तुमची मैत्रीण पुन्हा एकदा तुम्हाला घेऊन आली आहे अजमेरा फॅशन मध्ये, ज्या ठिकाणी सिल्क साड्यांची ए टू झेड व्हरायटीज आपल्याला मिळत असते. त्यामध्ये आपण पहिलं कलेक्शन बघूया, ज्यामध्ये खूप सुंदरसं काम केलेलं आहे. म्हणजे की तुम्ही बघू शकता प्रॉपर जे जरीचं काम आहे आणि मोठ्या बॉर्डर मध्ये मंडळी, म्हणजे बघू शकता याचा वेअर केल्यानंतर किती छान लुक येणार आहे. हे सर्व कलेक्शन जे आहे ना, जसं मी तुम्हाला हे कलेक्शन दाखवते, पहिले तर आपण याचं पूर्ण डिटेल्स बघूया. याच्यावरचं जर पदराचं कॉम्बिनेशन खूप सुंदर, म्हणजे इमॅजिन करत आहात का जर आपण याची नऊवार शिवली किंवा सहावार मध्ये आपण लहान मुलांना छोट्याशा नऊवारचा कॉन्सेप्ट जर शिवून दिला तर किती छान दिसेल ना. कारण की हे कॉन्सेप्ट इतके छान आहे आणि बिझनेस करण्यासाठी सिल्क साड्यांचा बेस्ट आणि बेस्ट बिझनेस आहे. म्हणजे की एका सोबत सोबत तुमचे दोन बिझनेस होतात. दोन बिझनेस कसे? कारण की ह्या साड्यांचं जे कॉन्सेप्ट आहे ना, आपण तर कोणाला भेट देतो किंवा ह्या साड्या आपण स्टिच करून त्याची नऊवारचा एक बिझनेस सुद्धा स्टार्ट करू शकतो. कारण की कसं असतं, याचा आपण नऊवार साडी असते ना लहान मुलींची, ती आपण शिवून सेल सुद्धा करू शकतो. यामध्ये तुम्ही बघू शकता खूप हेवी तुम्हाला हे जे आहे सिल्क पॅटर्न, सॉफ्ट सिल्क आहे, खूप सुंदर आणि टोन टू टोन याच्यामध्ये सिरोस्कीचं काम मिळणार आहे. तुम्ही चेक करू शकता, सिरोस्कीचं यामध्ये तुम्हाला काम मिळणार आहे. पूर्ण साडी हेवी असणार आहे आणि लग्नाच्या सीझन मध्ये अशा साड्या जास्तीत जास्त विकल्या जातात, कारण की सिल्क साड्या बाराही महिने विकल्या जातात. कारण की महाराष्ट्रामध्ये छोटे मोठे फंक्शन्स आपल्याकडे चालू असतात, म्हणजे की काही एंगेजमेंट असेल, काही वेगळं बर्थडे पार्टी असेल किंवा अॅनिव्हर्सरी असेल, काही ना काही छोटे मोठे प्रोग्राम येतच असतात. आपल्याला जर ग्राहक वाढवायचे असतील तर काहीतरी वेगळं कलेक्शन ठेवणं खूपच गरजेचं आहे. आणि सिल्क साडी म्हटली की सर्वच टोटल महिलांना आवडत असते, आपली संस्कृती आहे, म्हणून आपल्याला हे सर्व कलेक्शन ठेवणं गरजेचं आहे. अजमेरा फॅशन आपल्याला साड्यांचं सर्व व्हरायटी देतं, सर्व प्रकार देतं, ज्याच्यामध्ये ही साडी तुम्ही चेक करत आहात. कलर कॉम्बिनेशन जबरदस्त आहे आणि बॉर्डरवर तुम्हाला जी डिझाईन्स बनवलेली आहे, आहे का तुम्ही कधी अशी बघितलेली नाही ना? म्हणून मी तुमच्यासाठी प्रत्येक व्हिडिओमध्ये वेगळं आणि युनिक कलेक्शन आणत असते, जे तुमच्या ग्राहकाला बघता क्षणी आवडेल असं. बघा या साडीमध्ये जे कॉम्बिनेशन बनवलेलं आहे खूपच जबरदस्त, ज्यावर तुम्हाला पदराचं कॉम्बिनेशन तुम्ही चेक करू शकता. छानपैकी यामध्ये फुलाचं जे प्रिंट बनवलेलं आहे ते तुम्हाला या ठिकाणी मिळून जाणार आहे.
कलेक्शन युनिक आणि वेगळं जर ठेवलं तर तुमचा बिझनेस न सांगताना ग्रो करेल. आणि नेमकं तुम्ही म्हणाल मॅडम सिल्क साड्याच का ठेवायच्या, कारण की याच्यामध्ये जेवढी मार्जिन मिळते ना मंडळी, ते आपण डेली वेअरच्या साड्यांमध्ये नाही कमवू शकत. कारण की लग्नाच्या सीझनमध्ये ह्या साड्या जास्त विकल्या जातात आणि मार्जिनही तेवढी मिळत असते. कारण की लग्नामध्ये इमर्जन्सीसाठी आपल्याला ह्या साड्या घालाव्याच लागतात. आपण जर साध्या साड्या घालून गेलो तर लोक आपल्याकडे बघणार नाही का, आपल्याला स्वतःलाही वेगळं फील होईल. कारण की जर तुम्ही हेवी साडी घातली तर तुमच्यासाठी बेस्ट असणार आहे. जसं तुम्ही हे कलेक्शन बघत आहात कॉन्ट्रास्ट मध्ये खूप जबरदस्त आहे. आणि हा अजमेरा फॅशन तुम्हाला क्वालिटी इतकं बेस्ट देतं ना की न सांगताना तुमचा कस्टमर फक्त डिझाईन बघूनच म्हणेल की अरे मॅडम खूप सुंदर आहे, द्या तर बरं आम्हाला पॅक करून. कारण की अजमेरा फॅशन तुम्हाला हंड्रेड वन पर्सेंट सपोर्ट करत असतं. स्टेशन पासून फक्त एकच किलोमीटर आहे मंडळी, सरळ तुम्हाला यायचंय Surana one zero one ground फ्लोअरला अजमेरा fashion मिळणार आहे. कलेक्शन तुम्हाला लाईट कलरचे हवे, डार्क कलरचे हवे, तुम्हाला जशा पद्धतीने हवे, तुमच्या कस्टमरांची जशी डिमांड आहे त्या पद्धतीने कलेक्शन इथून तुम्ही परचेस करू शकता. कलेक्शन तुम्ही हँगिंग केलेले बघत आहात, सर्व कलेक्शन वेगळे आहेत, एक पण सेम तुम्हाला डिझाईन मिळणार नाही. कारण की अजमेरा फॅशन मध्ये वेगवेगळ्या ठिकाणातून कस्टमर येत असतात, त्याप्रमाणे कलेक्शन ठेवणं गरजेचं आहे. थोडंसं आपण कॅटलॉग पीस जे आहे ते कव्हर करूया, ज्यामध्ये तुम्हाला हेवी सिल्क मध्ये तुम्हाला ही साडी मिळणार आहे आणि यामध्ये तुम्हाला मिळत असतात पाच पीस. आता बिझनेस करण्यासाठी ह्या छोट्या छोट्या गोष्टी तुम्हाला लक्षात घेणं खूपच गरजेचं आहे. ज्यामध्ये पाच पीस असतील तर ते तुम्हाला पाच पीस घेणं गरजेचं आहे, सहा पीस, आठ पीस, जे पण काही कॉन्सेप्ट असेल ते तुम्हाला घेणं गरजेचं आहे. नक्कीच आजचा व्हिडिओ तुमच्या कामाचा होता, कारण की सिल्क साड्या होत्या तर आवडणारच आहे. तर सिल्क साडी बरोबर एका व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं तर अजिबात विसरू नका. तोपर्यंत नमस्कार.